सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन, विद्यार्थी आणि माझ्या बंधू भगिनींनो, माझा नमस्कार. ज्यांच्या विचारांनी महाराष्ट्र घडला असे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या शिवरायांना घडवलं त्या राजमाता जिजाऊ आणि ज्यांच्या संविधानावर आपला भारत देश चालतो, भारताची व्यवस्था चालते, ज्यांनी संविधान लिहिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते, त्यांच्या कार्याला वंदन करते आणि मी माझ्या विषयाकडे वळते. माझा आजचा विषय आहे नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि त्यांची अंमलबजावणी. दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान लागू करण्यात आलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते स्वीकारण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना साठ देशांच्या संविधानाचा अभ्यास केला होता. आपलं संविधान हे साऱ्या जगात लिखित स्वरूपात आहे. आपल्या संविधानामध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे आहेत, बावीस भाग आहेत, बारा शेड्यूल आहेत, तर एकशे पाच घटना दुरुस्त्या देखील झालेल्या आहेत. कलम बारा ते पस्तीस मध्ये नागरिकांचे अधिकार दिलेले आहेत. अहो, नागरिकांचे अधिकार देताना त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अधिकार आहेत. त्याच्या आधी सांगायचं झालंच तर नाग जी की आपली संविधानाची सुरुवातच प्रिमेबल न होते आणि उद्देशिकेने होते. उद्देशिकेमध्ये म्हटलेलं आहे की we the people of India having solemnly to constitute India into sovereign socialist secular democratic republic as to secure all citizen of India justice, political, economical, social, liberty as to speech and expression, equality as to opportunity, fraternity assuring the dignity of all individuals. आपला देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे. विविध परंपरे परंपरेने नटलेला आपला हा भारत देश आहे. संविधानामध्ये एकूण बावीस पार्ट आहेत. त्यामध्ये तिसऱ्या पार्टमध्ये संविधानामध्ये आपल्या नागरिकांचे अधिकार दिलेले आहेत. कलम बारा ते पस्तीस मध्ये त्यांचा अंतर्भाव आपल्या घटना तज्ज्ञांनी करून ठेवलेला आहे. त्यामध्ये सांगायचं झालंच तर सम समानतेचा अधिकार आहे, व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे.
शिक्षणाचा अधिकार आहे, शोषणाविरुद्धचा अधिकार आहे. एवढंच काय तर दाद मागण्याचा देखील अधिकार घटना तज्ज्ञांनी आपल्या संविधानामध्ये करून ठेवलेला आहे. समानतेच्या अधिकारामध्ये सांगायचे झाले तर प्रत्येक व्यक्ती कायद्यासमोर हा समान आहे. प्रत्येक व्यक्तीला कायदा हा समान आहे. तिथे मग आपले राष्ट्रपती असतील, तळागाळातील एखादा व्यक्ती असेल, यांना देखील तोच कायदा आहे आणि त्या व्यक्ती व्यक्ती देखील कायद्यासमोर समान आहे. अस्पृश्यता, स्पृश्यता ह्या कन्सेप्ट, ह्या गोष्टी आता वगळल्या गेल्या आहेत. घटना तज्ज्ञांनी पूर्ण विचार करून समानतेच्या अधिकाराची तरतूद आपल्या संविधानामध्ये केलेली आहे. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार देखील आपल्या संविधानामध्ये आहे. कोणत्याही व्यक्तीला कोणताही धर्म स्वीकारता येतो. एवढंच काय तर त्या धर्माचा प्रसार देखील करता येतो. शिक्षणाचा अधिकार, शिक्षणाच्या अधिकारामध्ये वयाच्या सहा वर्षापर्यंत मोफत शिक्षण ठेवण्यात आलं आहे, जेणेकरून बालकांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि यातूनच आपल्या देशाची प्रगती होईल, विकसित देश होईल. हा घटना तज्ज्ञांनी विचार डोक्यात घेऊन तरतूद केलेली आहे. ह्या अधिकाराची तरतूद आपल्या संविधानामध्ये केलेली आहे. शोषणाविरुद्धचा अधिकार यामध्ये सांगायचं झालंच तर आजकाल बालके असतील, महिला असतील, यांच्या विरुद्ध जर का शोषण झालं तर त्यांना देखील दाद मागण्याचा अधिकार या शोषणाविरुद्धच्या अधिकारामध्ये सांगितलेला आहे. व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही ठिकाणी फिरता येईल, वास्तव्य करता येईल, सभा घेता येतील, कोणताही व्यवसाय करता येईल, अशा प्रकारच्या तरतुदी व्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये दिलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा अधिकार दाद मागण्याचा अधिकार. जर का समानतेच्या अधिकाराची, व्यक्ती स्वातंत्र्याची, धर्म स्वातंत्र्याची किंवा शिक्षणाच्या अधिकाराची पायमल्ली झाली तर त्याला कुठेतरी दाद मागण्याचा अधिकार घटनातज्ञांनी आर्टिकल बत्तीस मध्ये करून ठेवलेला आहे. मग माननीय सर्वोच्च न्यायालय असतील, माननीय उच्च न्यायालय असतील, यांच्याकडे आपल्याला दाद मागता येतील अनुक्रमे कलम बत्तीस किंवा कलम दोनशे सव्वीस अंतर्गत. एवढंच काय एवढंच काय तर कलम बत्तीस आणि दोनशे सव्वीस अंतर्गत आपल्याला दाद मागण्यासाठी काही प्राधिलेखांची सुद्धा तरतूद आपल्या घटना तज्ज्ञांनी आपल्या संविधानामध्ये केलेली आहे.
प्राधिलेखामध्ये हेबियस कॉर्पस आहेत, मॅन्डामस आहे, सर्टिओरारी आहे, को वॉरंट आहे. या प्राधिलेखांच्या अंतर्गत आपल्याला आपली दाद मागण्याचा अधिकाराची अंमलबजावणी करता येईल. घटनेमध्ये आपल्याला दाद मागण्यासाठी वेगवेगळ्या प्राधिलेखांची तरतूद घटना तज्ज्ञांनी योग्य पद्धतीने करून ठेवलेली आहे. जाता जाता मी एवढंच सांगेन की जसं शिवाजी महाराजांच्या वडिलांनी शिवाजी महाराज बारा वर्षाचे असताना एक राजमुद्रा लिहून ठेवलेली होती, त्यामध्ये लिहिलेलं आहे की प्रतिपद चंद्र लेख इवम प्रतिपद चंद्र लेख इवम वर्धिष्णु विश्ववंदिता एषा मुद्रा भद्राय राजते, एषा मुद्रा भद्राय राजते. जशा चंद्रेच्या कलेप्रमाणे चंद्राचा आकार वाढत जाईल तसं शिवाजी महाराजांचं नाव साऱ्या जगात पसरत जाईल. त्याच पद्धतीनं संविधानाचा जागर किंवा जागर संविधानाचा या मोहिमेअंतर्गत जशा कलेप्रमाणे त्या कलेप्रमाणे आपल्या संविधानाचं नाव साऱ्या जगात लहानापासून थोरापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देखील लहानापासून थोरापर्यंत सर्व मनामनामध्ये भिनलं पाहिजे. आपल्या संविधानाचा जागर हा लहानापासून थोरापर्यंत झाला पाहिजे हीच अपेक्षा व्यक्त करते आणि माझे चार शब्द मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.